अमरावती शहरातील व्ही एम व्ही कॉलेज परिसरातील पाठ्यपुस्तक समोरील खुल्या भूखंडावर काल मध्यरात्री कोण्या अज्ञात व्यक्तीने मोठ्या प्रमाणावर गोशांचे मांस फेकल्याची घटना आज सकाळच्या सुमारास उघडकीस आली. स्थानिक नागरिकांनी एकशे बारावर कॉल करून यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी दाखल होत महानगरपालिकेच्या पशुवैद्यकीय विभागाला या घटनेची माहिती देत घटनास्थळी बोलावून घेतले. महानगरपालिकेच्या पथकाने गोशाचे मांस ताब्यात घेऊन तपासणीकरिता नेले. गोवंश तस्करी व हत्येचे प्रमाण शहरात मोठ्या प्रमाणात वाढले असून आता गोवंश तस्कराकडून उघड्यावर गोशाचे मांस फेकल्या जात आहे. त्यामुळे गोशाची हत्या करणाऱ्या व उघड्यावर मांस फेकणाऱ्या व्यक्तीविरोधात कडक कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
नमस्कार, मी ऋषिकेश देशमुख. आज अ, पाठ्यपुस्तक इथे अ, सकाळी सात वाजता एक अ, गाईचे तुकडे करून टाकलेले आहे, गाईचं तोंड आणि गाईचे तुकडे. तर आम्हाला अ, इथले नागरिक, स्थानिक नागरिक योगेश देशमुख यांचा फोन आला की माननीय पोलीस प्रशासन, माननीय महानगरपालिका यांना फोन करून इथे तातडीने प्रशासनाला बोलवून याची चाचपणी करायला पाहिजे आपण. आम्ही ही चाचपणी करायला इथे आलो असता तिथे द- दोन चार नाही तर एक तब्बल बारा ते पंधरा पिशव्या गाईच्या आढळलेल्या आहेत. त्याच्यात गा- दोन याच्यात गाईचे तोंड पडलेले आहेत आणि बाकी याच्यात पूर्ण गाईचे तुकडे टाकून ठेवलेले आहेत. आम्ही पोलीस प्रशासनाला एकच विनंती केली, ज्यांनी हा प्रकार केला त्यांच्यावर तातडीने कठोर कारवाई करण्यात यावी आणि ता- कारवाई करून लगेच तातडीने गुन्हा दाखल करण्यात येतो. माननीय पोलीस प्रशासनाने आम्हाला आदेश अं, हे सांगितलेलं आहे की एक दोन तासातच आम्ही गुन्हा दाखल करू म्हणून आणि पशुवैद्यकीय अधिकारी महानगरपालिका यांना इथे बोलवण्यात आलेलं आहे. हे तपास करत आहे, लगेच थोड्या वेळातच कारवाई होईल असं आम्हाला वाटतं पोलीस प्रशासनाच्या म्हणून.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.